लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
रेशमे, आज तर तू हेल ना दिसती. मग तुला ना नटायचं म्हणलं ना तुला सांगावं नाही लागत, पण कामाचं म्हणलं की माझ्या तोंडाला फेस येतो.
लागलंच यांच्या पोटात दुखायला. यांची पोरगी नटली असती तर म्हणलं असतं, बाई माझी पोरगी किती भारी दिसती, पण सुनाचं कुठं खपत आहे.
काय म्हणली?
कुठं काय म्हणलं? काही नाही.
वहिनी, एवढं सगळं मेकअप तोंडावर थोपणार आहे काय?
अहो कार्यक्रमाला जायचंय आणि आता एवढ्या अर्जंट मध्ये माझ्या तोंडावर काय ग्लो यायचंय का?
वहिनी, दहा मिनिटामध्ये ना मी तुमच्या तोंडावर ग्लो आणून दाखवते. चला माझ्यासोबत.
अहो, काय आता तोंडावर चिकटपट्ट्या कुठं काय?
नाही हो, पॅच टेस्ट म्हणजे तुम्हाला फरक कळेल. हे बघा, हे आहे गुड वाइब्सचं उपटन पावडर. याने आपल्या स्किनचं टॅन आणि पिगमेंटेशन जातं आणि हे हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे आणि याने आपली स्किन ब्रायटन पण होते. पार्लरला जाऊन पैसे घालायची गरज नाही, घरीच दहा मिनिटात फेशियल होतं.
ताई लईच फरक पडला हो. आता तर फक्त अशीच लिपस्टिक लावून मी जाऊ शकते कार्यक्रमाला.
याला बनवायचे ना खूप सोपं आहे. सगळ्यात पहिले ना आपल्याला ही उपटन पावडर घ्यायची, त्याच्यानंतर फक्त दोन रुपयाची कॉफी घ्यायची आणि त्यात दूध टाकून चांगल्यापैकी मिक्स करून फेसवर अप्लाय करून घ्यायचं. वहिनी, जर तुम्हाला हे घ्यायचं असेल ना तर तुम्ही पर्पल डॉट कॉम या वेबसाईट वरून, नाहीतर मग या क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही ऑर्डर करू शकता. तुमचं तर काम झालं, पण आता आहे ना माझी कॉलेजची ट्रिप जाणार आहे, तर दादाकडून आहे ना मला परमिशन काढून द्यायची जायची.
काय कॉलेजच्या ट्रिपला जायचं नाही, गपचूप घरात बसा. आणि तसं बी तुमच्या दादाला मी मरणाची घाबरत नाही, म्हणून तिकडे आहे.
अहो वहिनी!